आज बनवणार आहोत आपण दम आलू. तर चला मग रेसिपी बघूया. त्यासाठी मी 2 उकडलेले बटाटे घेतले. दही पाहिजेत आपल्याला. त्यामध्ये आपल्याला मीठ, थोडंसं मी <clears throat> धनेपूड घेतलेला आहे. त्याचबरोबर तिखट आणि थोडीशी हळद आणि आपल्याला आलं लसणाची पेस्ट पण लागेल. तर मी त्यात आपल्याला आलं लसणाची पेस्ट पण ॲड करून सगळं हे मिश्रण मिक्स करून एका वेगवेगळ्या जागेवर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये तेल घेऊन त्यात ते बॉईल बटाटे जे आहे ते छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघा, त्यावर छान सोनेरी कलर आलेला आहे आणि ते वेगळे काढून ठेवूया. मग दुसऱ्या पॅनमध्ये आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी कांदे आणि टमाटर बारीक चिरून टाकलेला आहे. आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर मी थोडासा मसाला टाकलेला आहे. धने, थोडीशी सोफ आणि जिरे हे मी गरम करून बारीक केलेलं होतं. आणि त्याचबरोबर आपल्याला तिखट, मीठ आणि हळद पण टाकायचं आहे. तर हे मिश्रण छान आपल्याला एकजीव करून त्यामध्ये आपल्याला ते जे आपण दह्याचं मिश्रण केलं होतं ते ॲड करायचं आहे आणि ते ॲड करून छान मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण बटाटे टाकून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे त्यामध्ये आणि आपल्याला छान शिजू द्यायचं आहे थोडा वेळ, कारण आपल्याला बटाटे शिजलेलेच आहे, पण थोडा वेळ आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर मी कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि आता बघूयात आपण आपली भाजी शिजलीत का. तर बघा, भाजी रेडी आहे आपली. फक्त आपल्याला वरून कोथिंबीर टाकायचं आहे. तर तयार आहे आपले दम आलू. तुम्हाला पण रेसिपी खूप आवडेल, नक्की ट्राय करा एकदा तुम्ही घरी पण. आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.